मित्रांनो, फक्त वेळेच्या भरोशावर बसून राहू नका, कारण कधीकधी नशीबवान माणसाचे हात रिकामे राहू शकतात, पण मेहनत करणाऱ्यांचे हात कधीच रिकामे राहत नाहीत. भाग्य खूप महत्वाचे आहे, नशीब चांगले असणे आवश्यक आहे, पण मेहनत केली तर आपण नक्कीच एक दिवस पुढे जाल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी आपले या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ वृश्चिक राशीसाठी अतिशय खास आहे. सप्टेंबर 2025 मध्ये तुमचे मासिक भविष्य कसे असेल त्याचे सविस्तर विश्लेषण आपण जाणून घेऊ. यात आपण पाहू आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर, व्यवसाय या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते, हे ग्रहगोचराचे विश्लेषण आहे, जन्मकुंडलीचे नाही. गोचर म्हणजे ग्रहांचे सध्याचे भ्रमण. तुमच्या जन्मकुंडलीतील योग फिक्स असतात, पण या महिन्यात ग्रहांची चाल तुमच्यावर कशी परिणाम करेल हे मी सांगणार आहे. आरोग्य. पहिला भाव हा इम्युनिटीचा आहे, त्याचा स्वामी मंगळ आहे. मंगळ तुमच्या 11व्या भावात आहेत, पण 14 सप्टेंबर नंतर ते 12व्या भावात जातील. 12वा भाव म्हणजे हॉस्पिटल, त्रास देणारा भाव. याचा अर्थ 14 सप्टेंबर नंतर तुमची इम्युनिटी थोडी कमी होऊ शकते. डोकंदुखी, पोटाशी संबंधित समस्या, स्ट्रेस यांचा त्रास होऊ शकतो. बाहेरचे जंक फूड टाळा, व्यायाम आणि आरोग्याची काळजी घ्या. 14 सप्टेंबर पूर्वी आरोग्य ठीक राहील. शिक्षण. पाचवा भाव हा शिक्षणाचा आहे. येथे शनी बसले आहेत. शनी म्हणजे मेहनत, संयम. म्हणजेच विद्यार्थ्यांना सप्टेंबरमध्ये जास्त मेहनत करावी लागेल, आळशीपणा टाळावा लागेल. प्रेमसंबंध. पाचव्या भावात शनी असल्याने नात्यात हट्ट, जिद्द, डॉमिनेशन वाढू शकते. छोट्या गोष्टींवर वाद होऊ शकतो. गुरु अष्टम भावात असल्याने अचानक मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे, पण हे तात्पुरते आहे. थोडे संयम ठेवल्यास नातं टिकेल. सप्टेंबरसह फेब्रुवारी मार्चपर्यंत ही स्थिती अधूनमधून जाणवू शकते. वैवाहिक जीवन. सातव्या भावाचा स्वामी शुक्र आहे. शुक्र नवव्या भावात असून लवकरच 10व्या भावात जातील. ही उत्तम स्थिती मानली जाते. याचा अर्थ वैवाहिक जीवनात सौख्य राहील. पती पत्नीच्या नात्यात गोडवा येईल. जोडीदाराच्या करिअरमध्ये चांगले बदल दिसतील. प्रवास, गिफ्ट्स, आनंदाच्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे. भाग्य आणि करिअर. भाग्यश्चंद्र दर 1.5-2 दिवसांनी बदलतात, पण शुक्र नवव्या भावात, सूर्य 10व्या भावात, मंगळ 11व्या भावात असल्याने सप्टेंबरच्या 14-15 तारखेपूर्वी केलेलं काम फार यशस्वी ठरू शकते. यशस्वी गोष्टी: नवीन बिझनेस सुरू करणे, गुंतवणूक किंवा ट्रेडिंग, धार्मिक कार्ये म्हणजेच यज्ञ, पूजा. सूर्य 10व्या भावात असल्याने नेम फेम मिळेल, राजकारणात प्रतिष्ठा वाढेल, बॉस व वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, आत्मविश्वासाने काम कराल. 15 सप्टेंबर नंतर सूर्य 11व्या भावात येतील, बुधही उच्चस्थ होईल. त्यामुळे नोकरीत प्रमोशन, नवीन संधी, व्यवसायात नफा मिळण्याचे उत्तम योग आहेत. व्यवसाय. सप्टेंबर हा व्यवसायासाठी सर्वात चांगला महिना म्हणता येईल. बुधा व्यवसाय वाढवतील, नफा वाढेल, नवीन डील्स व पार्टनरशिप्स फायदेशीर ठरतील.
उपाय: अभ्यास आणि प्रेमसंबंधांसाठी गुरुबीज मंत्र जपा. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः 108 वेळा. मनशांती व मानसिक स्थिरतेसाठी चंद्रबीज मंत्र जपा, म्हणजे ओम श्राम श्रीम श्रोम सह चंद्रमसे नमः. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.